Hello, we are excited to show you our native speech capabilities. नमस्कार मित्रांनो, स्त्री तुझी व्यथा या सिरीजमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची कथा आहे फसवणूक भाग दोन. मागील भागात आपण नमिताला भेटलो तेव्हा तिचा नवरा तिची फसवणूक करून सुद्धा तिलाच दोष देतो हे समजलं. आता पाहूया पुढे. आता तिची आई देखील तिला घालून पडून बोलायची, बाईच्या जातीला मूल हवंच, नाहीतर बाईचा जन्म व्यर्थ आहे. तुला तुझा नवरा बायको म्हणून तुला ठेवणार नाही आणि आमची सुद्धा तुला सांभाळण्याची परिस्थिती नाही. ते ऐकून नमिताला खूप वाईट वाटलं आणि आता मूल हवंच म्हणून तिला देखील त्याचा ध्यास लागला होता की आपल्यालाही काहीही झालं तरी मूल हे हवंच, मी सुद्धा त्याच्यासाठी जगू शकेन. म्हणून तिने देवाला नवस घेणे सुद्धा सुरू केले होते. पण तरीही तिला काही दिवस राहत नव्हते. नमिताला कळतच नव्हतं काय चुकतंय ते. ती आपल्या परीने प्रयत्न करायची, अमितशी जुळवून घ्यायचा ती खूप प्रयत्न करायची, पण तो साथ देत नसे. एकदा तिने त्याला सांगितलं, मला बाळ हवं आहे. तसा तो खूप भडकला तिच्यावर. ज्या नवरा बायकोमध्ये प्रेम असतं त्यांना मुलं होतात, माझं तुझ्यावर प्रेम नाही, त्यामुळे तुला मुलं होणार नाही, हे तुझ्या डोक्यात बसव आणि ह्यापुढे हा विषय काढायचा नाही, असं तिच्या अंगावर ओरडून तो निघून गेला. आणि ह्यावर तिला काय रिॲक्ट करावे तेच समजत नव्हतं. दिवस जसजसे पुढे सरकत होते तिला बाळाची अजूनच ओढ लागत चालली होती. कोणाकडून गोड बातमी आली की ती अस्वस्थ होऊन एकटीच रडत बसे. अशात तिने माहेरी जाणे देखील सोडले होते. तिच्या एका मैत्रिणीला, जी तिची शेजारीण होती, ती स्वतःचं दुःख तिच्यासमोर मांडायची. तिला तिची ही अवस्था समजत होती, म्हणून तिच्या मदतीने तिने एका स्त्री तज्ज्ञकडे तिच्या सगळ्या टेस्ट करून घेतल्या. तेव्हा तिचे सगळे रिपोर्ट्स अगदीच नॉर्मल आले होते. त्यावर डॉक्टरांचं म्हणणं होतं, तुम्ही प्रयत्न करा, तुम्हाला नक्कीच बाळ होईल. ते ऐकून ती खुश झाली. तिने डॉक्टरांकडून ओव्ह्युलेशन पिरियड देखील समजावून घेतला होता. त्यामुळे आता अमितच्या रागाकडे लक्ष न देता ती मनापासून त्याला समर्पित होत होती. आणि अशातच दोन महिने होऊन गेले, तरीही तिला महिन्याची पाळी आली नव्हती. त्यामुळे तिला एक प्रकारचा आनंद, भीती आणि हुरहुर दाटून आली होती. आता आपल्याला कोणीतरी आई बोलेल, ज्यात मी माझं सुख शोधेन, त्याच्यासोबत खेळेन, मग सासूबाई चांगलं बोलतील, माहेरीसुद्धा मान मिळेल आणि कदाचित अमित त्याच्या मायाला विसरून मला आपलेसे करतील, अशा विचारात ती दिवस घालवू लागली होती. पण लवकरच तिचे हे स्वप्नाचे बंगले कोसळणार होते हे तिला ठाऊकच नव्हते. एक दिवशी अचानक ती पाणी घेऊन घरी आली, तशी ती दारातच चक्कर येऊन कोसळली. तसं तिच्या पाळीवर लक्ष ठेवून असणारी तिची सासू पुढे झाली आणि मी आजी होणार, या घरात सुद्धा पाळणा हलणार, माझी सून पोटूशी आहे.
असं म्हणून तिला खोलीत बसवून शेजारी पाजारी सांगायला निघून गेली. आणि नेमके हे अमितने ऐकलं आणि नकळत तिला मारत असताना त्याच्या तोंडून सत्य बाहेर पडले. आता ह्या सत्याचा सामना करायची ताकद नमितामध्ये आहे की नाही हे तर पुढचं येणारा काळच ठरवणार होता. तिला तशा अवस्थेत पाहून तिची सासूसुद्धा घाबरली होती. तावातावाने ती अमितच्या दिशेने गेली आणि तिने त्याला जाब विचारला, अरे अमित, ती जर पोटुशी असेल तर तुझंच बाळ जाईल ना, मूर्ख कुठचा. ए म्हातारे, नको ती स्वप्ने पाहू नकोस. तू कधीच आजी होऊ शकत नाही, मी बाप बनूच शकत नाही. हिने कुठे शेण खाल्लंय ते बघ आधी, आणि कोणाचं पाप तिच्या पोटात वाढतंय. हे ऐकून ती मटकन खाली बसली आणि डोक्याला हात लावून विचारात पडली. पण अमित, पण ती पोटूशी नसेल तर? तसा दचकून त्याने त्याच्या आईकडे पाहिलं. पण तूच म्हणालीस ना? अरे मी फक्त अंदाज बांधला. पण तू एवढं मोठं सत्य लपवलंस कसं? मग काय करू, माझ्या नामर्दपणाचा दाखला देत गावभर फिरू? आणखी एक पेग लावावत तो म्हणाला. तेवढ्यात डोकं पकडून नमिता बाहेर आली आणि आपल्या सासूजवळ कशीतरी जाऊन, सासूबाई, यांनी फसवलं मला, मी वांज नाही आहे, ती रडत म्हणाली. हे बघ, तो दारूच्या नशेत काहीही बोलतोय, तू नको विश्वास ठेवूस आणि कुणाला बोलू नकोस. चल आपण डॉक्टरांकडे जाऊ. तिची सासू तिला समजावत हाताला धरून नेत म्हणाली, नाही सासूबाई, एक धक्का मी पचवला आहे, दुसरा नाही. मी सगळ्यांना सांगेन, मी नाही, अमित नामर्द. तिचं बोलणं पूर्ण व्हायच्या आताच एक जोरात लात तिच्या कमरेत बसली आणि ती दरवाजावर आपटून तिच्या डोक्याला लागलं आणि ती रक्ताच्या थारोळ्यात पडली. साली, मला नामर्द बोलते! आणि त्याने परत तिला दोन लाथा मारल्या, पण ती निपचित पडली होती. ते पाहून तिची सासू पुढे आली. अरे अमित थांब, मरेल ती. त्याला थांबवत ती म्हणाली, मरू दे, त्याच लायकीची आहे ती. तो मागे सरकून बोलला, अरे पण तू जेलमध्ये जाशील त्याचं काय? असं म्हणून तिची सासू नमिताजवळ जाऊन तिला उठवू लागली, पण तो घाव एवढा होता की नमिताचा त्यातच जीव गेला. ती निपचित पडली होती. अरे देवा, हे काय झालं? काय झालं? अरे हिचा श्वास चालू नाहीये बहुतेक. तिने परत डोक्याला हात लावला. ते ऐकून एका झटक्यात त्याची सगळी नशा उतरली आणि नमिताजवळ जाऊन त्याने हाताची नस बघितली आणि तसाच घाबरून मागे सरकला. आई मला वाचव, मला नाही जेलमध्ये जायचं, असं म्हणून तिचा हात पकडून तो रडू लागला. थोडा वेळ दोघंही शांत होते. तसं काहीतरी सुचून त्याची आई म्हणाली, आपण हिला पेटवून टाकू आणि बाळ होत नाही म्हणून पेटवून घेतलं असं लोकांना सांगू. जा रॉकेल आण. तसा तो निर्लज्जपणे उठून आणि बाहेर ठेवलेला रॉकेलचा कॅन घेऊन आला आणि त्या दोघांनी तिला उचलून पडवीत नेलं. आजूबाजूला कोण नाही हे पाहून त्या दोघांनी त्याच्यावर तो कॅन खाली केला आणि एक काडी टाकली. तसा आगीना पेट घेतला.
आणि हे दोघे बाहेर येऊन ओरडायला लागले, वाचवा, वाचवा, कोणीतरी वाचवा, माझ्या सुनेने बाळ होत नाही म्हणून स्वतःला जाळून घेतला. लोक जमली, पण तोपर्यंत सगळं जळून गेलं होतं आणि अमितला सहानुभूती मिळत होती. नमितासोबत त्याचं तेच सत्य पण जळून गेलं. खरं काय ते कधीच कुणाला समजलं नाही. बिचारी नमिता, सुख काय तिच्या वाट्याला आलेच नाही. आणि ज्याने गुन्हा केला तो उजळ माथ्याने दुसऱ्या लग्नासाठी तयार झाला. तेव्हा आपल्या लेकीला लग्न झालं की माहेरचे दरवाजे बंद असं कधीच बोलू नका. तिला सांगा, हे सुद्धा तुझ्या हक्काचं घर आहे. तुझ्यावर अत्याचार झाला तर बिनधास्त निघून ये, तुझा बाप तुला पोसायला समर्थ आहे. तेव्हा भेटूया लवकरच पुढच्या भागात नवीन कथेसह. समाप्त. लेखिका हर्षला सानवी. कथा आवडत असतील तर लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आठवणीने शेअर करा. धन्यवाद.